समिटवर किती वेळ थांबता येतं, म्हणजे त्या तिथल्या क्लायमेट आणि सगळ्याचा विचार करता?
मी जेवढ्या लोकांना पाहिलं ते 7 मिनटं ते 10 मिनटं लयात लय तिथे थांबले, कारण ब्रीद करणं पॉसिबल नव्हतं. मला नऊवारी घालायलाच 40 मिनटं लागले होते. I am sorry.
बापरे.
मी खूप लोकांना येता जाता पाहिलं आहे. खूप लोकं तिथे आली गेली, आली गेली. नऊवारी नेसता नेसता ती रेडीमेड बनवून घेतली होती, मला म्हटलं सोप्पं जावं म्हणून, परंतु ती काही शूजमधनं जाईना.
हो. जाईना.
नंतर एक कोणीतरी आला ज्यांच्या वेस्टला ते कटर होता, त्यांची कटरची हेल्प घेतली आणि ते साडीला कट करून तिला सेट करून मग पुन्हा एकदा ती नऊवारी नेसली आणि मग नंतर तिथे फोटो घेतल्यानंतर तो सॅटिस्फॅक्शन आला.
आम्ही एव्हरेस्ट समिटला आहोत आणि सक्सेसफुल समिट झालेली आहे.